sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारा संजय राऊत मूर्ख माणूस असल्याची टीका खासदार नारायण राणे यांनी केली. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये देशाला 14व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणले ते अर्थव्यवस्था समजत नाही म्हणून आणले का? एका बंद खोलीत टीका करणे, निंदा नांदस्ती करणे हा संजय राऊतांचा गुण आहे. त्यांच्या कोणत्याही टीकेची दखल घेऊ नये. खासदार नारायण राणे यांचे राऊतांना प्रत्युत्तर.
माझी रिक्वेस्ट.
दादा, अर्थसंकल्प सादर झाला केंद्र सरकारचा, त्याच्यावर संजय राऊत म्हणतात किमान 72 तास लागतात अर्थसंकल्प समजायला आणि मोदी जोराजोराने बाक वाजवत होते, मोदींना अर्थसंकल्प काय समजला?
मूर्ख माणूस आहे. 10 वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे. त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला 2014मध्ये जो भारत 14व्या क्रमांकावर होता तो 5व्या क्रमांकावर आणला. अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं, या पलीकडे संजय राऊतला टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे. त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं. माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे आणि याची मला खात्री आहे. त्यामुळे संजय राऊत याच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये, तो विषय त्याचा नाही. टीका करावी, निंदा नालस्ती करावी, बदनाम करावं, या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही, त्याने बोलू नये. पंतप्रधानांवर तर बोलू नये. चला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.